हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. बॅक साईडला न्यू ट्रेंड आलेला आहे आता ह्या ब्लाऊजचा. आता इथे तुम्ही बघू शकता, मी बॅक साईड घेतलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा गळा रुंदी टाकायची आहे आणि त्यानंतर गळा रुंदी टाकल्यानंतर गळा उंची जी तुमची आहे ती टाकून घ्यायची आहे. इथे 3.5 घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच घेऊन अशा पद्धतीने तुम्हाला क्रॉस रेष मारायची आहे आणि त्यानंतर इकडे पण अशी क्रॉस रेष मारून तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. जसं मी इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जे मी कटिंग केलेलं आहे ते दिसणार आहे. तर इथे बॅक साईडला हा रेडीमेड गळा आला होता. तर आपल्याला जर असा डीप गळा हवा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन करू शकता, जशी मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. आपल्याला काय करायचं आहे, मेन फीत जो आहे अस्तरचा तो वरती ठेवायचा आहे सवच्या बाजूला आणि जसा इथे मी आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, असा पाव पाव इंचाने आपल्याला शिलाई घालवायची आहे. जशी इथे मी शिलाई घालवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई घालवून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, ही नवीनच आता ट्रेंड साडीचा चालू आहे. त्या ब्लाऊजवरला कस्टमरनं मला ब्लाऊज शिवाय दिला होता. तर त्यांनी सांगितले होते की अशा पद्धतीने ह्याची डिझाईन करा म्हणून. त्यांनी स्वतःहून हा म्हणजे फोटो पाठवला होता की अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन करा म्हणून. त्यानंतर इथे बघू शकता मी छोटे छोटे कट मारले आतल्या साईडचे कटिंग करून कपडा. त्यानंतर साईडचं जे कट असतात ते अगदी व्यवस्थित पडले पाहिजेत, जेणेकरून कोणे छान दिसतात. आणि इथे आपण थोडंसं क्रॉस घेतलं होतं, जेणेकरून आपल्याला ती पट्टी जी लावायची आहे ह्या क्रॉसवरती लावायची आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, दाब द्यायचा आहे पाव पाव इंचाने, जसा मी इथे देत आहे, जसा आपला गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा हा गळा कसा वाटला तुम्हाला. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, व्यवस्थित अगदी परफेक्ट न चुन्या पडता असा हा गळा जो आहे तो आकार आपल्याला पाव पाव इंचाने शिलाई काम करायचे आहे, कारण इथं आपण लावणार नाही आहे लेस, त्याच्यामुळे पाव पाव इंचाचा दाब द्यायचा आहे. त्यानंतर साईडचा सगळा भाग जो आहे आपला अस्तरचा जॉईन करून घ्यायचा आहे पिसाला, जसा मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. जॉईन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईडचा जो कपडा असतो तो अशा पद्धतीने आपल्याला कट करून घालवायचा आहे, एक्स्ट्रा राहिलेला असतोय तो, जसं इथे मी केलेलं आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला द्यायचं आहे पाठीमागचे टक्स.
टक्स नेहमी डीप गळा असल्यानंतर तुम्ही 2.5 इंचाचं किंवा 3 इंचाचं द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे पाठीची पट्टी. पाठीची पट्टी आपल्याला पाव पाव इंचाने जॉईंट करून घ्यायची आहे. जशी मी ते करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. त्यानंतर दाब द्यायचा आहे. तुम्ही ही डिझाईन गोल गळ्याला पण करू शकता, चौकोनीही गळ्याला करू शकता बॅक साईडला, जेणेकरून छान दिसते. ही सुंदर डिझाईन मी इथे बनवलेली आहे. त्यानंतर इथे मी जी पट्टी घेतलेली आहे ती आहे 2.5 इंचाची आणि अशा पद्धतीने काय केलेले आहे, फोल्ड केलेले आहे. आणि ही जी पट्टी आहे ते अंदाजीच मी घेतलेली आहे. तर ह्याचं नक्की कटिंग किती तुम्हाला घ्यावी लागेल ह्याची मी माहिती आता देणारच आहे इथं. तर पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. अशी 1 इंचाची घेऊ शकता तयार करून किंवा 1.5 इंचाची तुम्ही घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपल्याला मेन जो गळा आहे ना त्याचं मधलं जे सेंटर आहे ते काढून घ्यायचं आहे. इथं जे सेंटर होतं ते 7 इंच म्हणजे मला हवं होतं. कस्टमरचा जे बॅक साईड होती ती 14 इंच आली होती. मी त्यांचं शोल्डर मापलं होतं. तर आपल्याला इथं 7 इंचाचं आणि अधिक 1-1 इंचानं वाढवून ती पट्टी घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवते. इथे मी थोडीशी पाईप हे केलेलं आहे, जी नॉट्स असते आपली बॅक साईडला आपण बांधतो त्या पद्धतीची नॉट्स बनवून अशा पद्धतीने मी हे कोन छोटे छोटे बनवून अशा पद्धतीने घेतलेले आहे. इथे बघू शकता. आणि का आपल्याला काय करायचं आहे, इकडे 1 इंच तिकडे 1 इंच सोडून मधला भाग येणार आहे आपला 7 इंच. तर आपल्याला ह्या 7 इंचामध्ये स्टेप बाय स्टेपमध्ये लावून घ्यायचे आहेत ह्या नॉट्स. इथे बघू शकता मी जशा लावत आहे त्या पद्धतीने मी इथे अंदाज घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला लावता यावे, म्हणजे किती अंतरावर लावू शकतो. तर तुम्ही पण अंदाज घ्या आणि त्यानंतर अशा स्टेप बाय स्टेपमध्ये लावून घ्या. जर तुम्हाला तसं येत नसेल तर तुम्ही टेपनं पण मापू शकता. मधला अंतर 0.75 किंवा 1चं ठेवू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने हा गळ्याला तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन करू शकता. तर इथे अशा पद्धतीने ह्या ज्या मी तयार केलेल्या छोट्या छोट्या नॉट्सला कपड्यापासून लटकन बनवलेले आहेत त्या अशा जॉईंट करून घ्यायच्या पट्टीला. त्यानंतर इथे बघू शकता मी एक लेस आहे, लेसचा वापर केलेला आहे छोटासा. तर अशा पद्धतीने ही लेस लावून घ्या वरून, जेणेकरून तुम्हाला छान फिनिशिंग येईल आणि शो पण येईल आणि जी काय आपण डिझाईन केलेली आहे तर ती आपल्याला दिसून येईल. तर इथं बघू शकता खूप सुंदर आणि छान प्रकारे मी केलेले आहे. त्यानंतर मी इथे मार्जिन केलं होतं 7-7 इंचाचं, ते बरोबर आपण क्रॉसिंग कोना काढला होता गळ्याचा, तिथेच बरोबर काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे फिट्ट जॉईंट करून घ्या, जेणेकरून कस्टमरना घातल्यानंतर ते उसवू नये किंवा खराब होऊ नये. तर इथे बघू शकता. त्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे चौकोनी एक कपडा घेतलेला आहे. हे फूल जे आहे ते मी कमीत कमी 4 इंचाचं असेल, 4 ते 4.5 इंचाची पट्टी असेल, डब्बल घडी घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी तिन्ही बाजूनं शिवून थोडंसं एका ठिकाणी ओपन ठेवलं होतं जेणेकरून आपल्याला हे पलटता यावं. तर एक साईड माझी घडी कुडली होती, त्याच्यामुळं मला तिन्ही कुठल्याच बाजूनं शिलाई मारावी लागली. तर तुम्ही थोडंसं जागा शिल्लक ठेवा जेणेकरून हे कपडा पलटता यावा. तुम्ही तर थोडंसं तुम्हाला फुल मोठा हवे असेल तर तुम्ही करू शकता. तर मी इथे काय केलेलं आहे, कोणे व्यवस्थित निघायसाठी मोळ्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पण करू शकता. इथे बघू शकता मी आता छोटीशी घडी घालून आतमध्ये ती चारी बाजूला मी आता शिलाई मारून घेणार आहे. चारी बाजूला शिलाई मारल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, छोट्या छोट्या अशा प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. इथे जशा मी पाडत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण प्लेटा पाडायच्या आहे आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, शिलाई काम करायचं आहे. शिलाई काम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, एक दुसरी आणखीन एक नॉट्स खाली आपल्याला जी मी दाखवली होती बॅक साईडला, तर अशा पद्धतीने एक 2 ते 2.5 इंचाची आडवी पट्टी आणि अर्धा मीटर अंदाजे एक मी ही पट्टी काढलेली आहे. तर ह्या पट्टीला आपण काय करायचं आहे, एक साईडनं जशी मी इथे शिवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही शिलाई काम करून घ्या आणि इथे थोडंसं ओपन ठेवा, जेणेकरून काय काय होणार आहे आपल्याला ही पण पट्टी पलटायची आहे. इथे बघू शकता मी थोडंसं नॉर्मली इथे क्रॉसिंग करून अशा पद्धतीने ही पट्टी पलटून घेत आहे. ही पट्टी आपल्याला बॅक साईडला काय करायची आहे, ह्याची पण एक डिझाईन करायची आहे बटन लावून शनी, जसं मी ते दाखवणारच आहे पुढे तुम्हाला. अशा पद्धतीने ही पलटून घ्या. पलटल्यानंतर ज्या साईडला ओपन असणार आहे आपली बाजू इथे, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये फोल्ड करून इथून शिलाई मारायची. शिलाई मारल्यानंतर आपल्याला इकडून शिलाई मारत यायचं आहे, दाब घालत यायचं आहे, जशी आपण जी शिलाई मारलेली आहे त्याच पद्धतीने दाब घालून येत असता वेळेस आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित दाब घालायचा आहे जसा मी इथे घालत आहे त्या पद्धतीने, जेणेकरून क्रॉस वगैरे होऊ नये. आणि इथे थोडंसं आपल्याला क्रॉसमध्ये आतमध्ये कपडा फोल्ड करून डायरेक्टच जॉईन करून घ्यायचा आहे. आपण जशा ड्रेसला बॅक साईडला वगैरे नॉट्स म्हणजे ह्या पट्ट्या नॉट्स बांधण्यासाठी बनवतात त्याच पद्धतीने हे आपल्याला बनवून घ्यायचे. इथे खास ब्लाऊजला डिझाईनसाठी खूप सुंदर आणि छान दिसतं. हा पण सध्या आता ट्रेंड चालू आहे, भरपूर लेडीज ह्या करतात, लावतात. इथे बघू शकता फूल किती सुंदर दिसत आहे आणि हे फूल इथे मी अटॅच केलेलं आहे. इथे आपल्याला डायरेक्ट काय करायचं आहे, शिलाई पण तुम्ही काम करा. शिलाई काम केल्यानंतर मी इथे बटन ठेवलेलं आहे, हे बटन मी लावून घेतलेलं आहे आणि माझ्या कस्टमरनं घातलेलं आहे. हा गळा कसा वाटतोय.